2 3 स्टार्ट. मित्रांनो, मी ॲडव्होकेट श्रीरंग दत्तात्रय लाळे, कृषी पदवीधर. आज खरं तर एक वकील म्हणून नाही तर एक पत्रकार म्हणून तुमच्या समोर येत आहे. आपण आहोत Solapur जिल्ह्यामधल्या Mohol तालुक्यामधील जो काही भीमा सहकारी साखर कारखाना आहे, त्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवृत्त कर्मचाऱ्यांचं हे तिसऱ्या वेळेचं आणि शेवटचं प्राणांतिक आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, हा भीमा कारखाना एकेकाळ Mohol तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा उपजीविकेचा एक महत्वाचा घटक होता. शेतकऱ्याच्या खिशातनं पै पै रुपये गोळा करून हा भीमा कारखाना या सर्व आज जे दिसत आहेत त्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या शेतातील पैशातून हा कारखाना उभा राहिलेला होता. परंतु आज अशी परिस्थिती आहे की ह्या भीमा कारखान्याला बंद पडण्याची घरघर या ठिकाणी लागलेली आहे. असं असताना आज मित्रांनो, ह्या निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या ग्रॅच्युइटीसाठी आणि 15% त्यांच्या पगारवाढीची जी काही फरकाची रक्कम आहे ती फरकाची रक्कम मागण्यासाठी, त्यांची हक्काची रक्कम मागण्यासाठी, म्हणजे आज आपल्या समोर हे जे काही सगळे कर्मचारी दिसत आहेत हे सगळे निवृत्त कर्मचारी आहेत आणि ह्या निवृत्त कर्मचाऱ्यांनी आपल्या हाडाची काडं करून अक्षरशः आपलं सगळं आयुष्य त्या भीमा कारखान्यामध्ये व्यतीत करून या सगळ्या शेतकऱ्यांचा ऊस गाळप करून ह्या सगळ्या कारखान्याला आज जो काही यशाच्या शिखरावर हा कारखाना दिसतोय त्या कारखान्याला ह्या सगळ्या लोकांनी उभं केलंय. म्हणजे एखादा कारखाना ज्यावेळेस त्याच्या यशस्वीतेकडे जातो, त्याच्या गौरवाकडे जातो, त्यावेळेस त्या कारखान्यामध्ये त्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा सगळ्यात मोठा वाटा असतो आणि तो वाटा ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी आजपर्यंत उचलला आहे. परंतु कारखान्याला, कामगार आयुक्ताला आणि सहकार आयुक्ताला आणि एकंदरीत ह्या सगळ्या व्यवस्थेला, कारखान्याचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील किंवा सर्व जे संचालक मंडळ असेल त्या संचालक मंडळाला, चेअरमनला आणि ह्या एकंदरीत सगळ्या व्यवस्थेला, त्याच्यामध्ये कामगार आयुक्तही आले आणि सहकार आयुक्तही आले. मित्रांनो, ह्या सगळ्यांना ज्यांच्या जीवावर कारखाना उभा केला त्या कारखान्याचा कर्मचाऱ्यांचा ह्या सगळ्यांना विसर पडलाय. मित्रांनो, तुम्ही यांचे चेहरे बघत असाल तर आयुष्यभर काबाड कष्ट करून आणि आठवड्याची एक टाइमची दाढी करायची वाचून ही सगळी रक्कम ह्यांच्या ग्रॅच्युइटीमध्ये, ह्यांच्या त्या पगारवाढीमध्ये ह्या सगळ्या सामावलेली असते. अतिशय तुटपुंजी पगार आणि त्या पगारीमध्ये कसं तरी आपलं आयुष्य भागवायचं, किराणा भागवायचा, माळवा भागवायचं आणि आपल्या लेकरा बाळांचं शिक्षण करायचं आणि शिक्षण केल्यानंतर तरी निदान म्हातारपणाला दोन गोष्टी सुखाच्या आणि आनंदानं व्यतीत करता येतील अशी सगळ्यांची परिस्थिती होती. परंतु मित्रांनो, सांगायला मला खेद वाटतो की आज ह्या लोकांचा ना त्या 15% पगारवाढीचा फरक मिळत आहे, ना त्या या सगळ्या कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटीची रक्कम मिळत नाहीये. मित्रांनो, माझ्यासमोर ही दोन पत्र आहेत. ह्या पत्रांमध्ये असं केलंय की ह्याच्या आधी ह्या लोकांनी जवळजवळ शेकडो वेळा या सरकारशी, या व्यवस्थेशी, कारखान्याशी, कामगार आयुक्तालयाशी आणि सहकार कार्यालयाशी, सहकार आयुक्तांशी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, वेळोवेळी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. मित्रांनो, मला सांगायला खेद वाटतो की ह्यांनी पहिलं उपोषण 26/9/2017 रोजी केलेलं होतं. त्यानंतर सरकारनं त्यांना या ठिकाणी आश्वासन दिलं की आम्ही तुमची रक्कम लवकरात लवकर तातडीनं जमा करू, परंतु तशी कोणत्याही प्रकारची गोष्ट घडली नाही. त्याच्यानंतर पुन्हा एकदा यांनी उपोषणाचा इशारा दिला की आज आता जर आमची रक्कम आम्हाला मिळाली नाही तर आम्ही आमरण उपोषण करू. मित्रांनो, त्यावेळेसही आमरण उपोषण झालं आणि त्यानंतरही हे वरील जे पत्र दिसतंय हे पत्र त्यांना त्या ठिकाणी कारखान्यानं आणि तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी दिलं. परंतु त्या पत्रामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की आम्ही तुमची जी काही ग्रॅच्युइटीची रक्कम आहे ती 50% आता भरतो, कारण आमचा कारखाना आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि आम्ही 50% रक्कम तुम्हाला तातडीनं तुमच्या खात्यावर जमा करतो. परंतु मित्रांनो, तशी कोणतीही गोष्ट घडली नाही आणि 50%च्या ठिकाणी फक्त 45% रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली. तुम्ही पाहायला गेल्यास या कारखान्याचे चेअरमन जे आहेत ते कोल्हापूरचे विद्यमान लोकसभेचे सदस्य आणि टॉप 10 मधले, म्हणजे ज्यांना संसदेमध्ये अतिशय उत्कृष्ट संसदरत्न पुरस्कारही त्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु मला सांगायला खेद वाटतो की ज्यांची महिन्याची पगार लाखांनी आहे, त्या कारखान्याच्या चेअरमननी, त्या कारखान्याच्या ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी किंवा ह्या कारखान्याच्या कार्यकारी संचालक असो किंवा सगळ्यांनी ही रक्कम आजपर्यंत ह्या कर्मचाऱ्यांना दिलेली नाही. वस्तुस्थिती पाहायला गेल्यास ह्यांची रक्कम 4 ते 4.5 लाख रुपये आहे, परंतु ह्यांच्या खात्यावर आतापर्यंत फक्त 1,80,000, 1,85,000 एवढीच रक्कम जमा झालेली आहे. आता आपण ह्यांच्याशी या विषयांवर चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत या उपोषणाचा सगळा अभ्यास करणारे शिवाजीराव कोंडकर साहेब. मी शिवाजीराव कोंडकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी हा विषय सगळा समजावून सांगावा.
मी शिवाजी कोलकर, सेवानिवृत्त कर्मचारी, भीमा सहकारी साखर कारखाना, टाकळी सिकंदर, तालुका Mohol. की प्रत्येक कामगाराची या कारखान्यामध्ये 30 ते 35 वर्ष सेवा झालेली आहे आणि सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यास त्याचं जे फायनल पेमेंट म्हणजे ग्रॅच्युटी आणि इतर रजेचे पगार असतात ते एक रकमी मिळत असतात आणि त्याची मुदत निवृत्त झाल्यानंतर एक महिन्याच्या आत द्यावी असं सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने कारखान्याने नोटीसाही सेवानिवृत्त झाल्यानंतर प्रत्येक कर्मचाऱ्याला दिलेले आहेत. आपण सेवानिवृत्त झालेले आहात, आपला क्लिअरन्स भरून 30 दिवसाच्या आत फायनल पेमेंट घेऊन जावे असे लेखी पत्राने कळविले आहे. परंतु या कारखान्याने सेवानिवृत्त झाल्यानंतरही आज 2015 पासून जुलै 2018 झालेले आहे, अद्याप फायनल पेमेंटची रक्कम अदा केलेली नाही. या फायनल पेमेंटवर कर्मचाऱ्याच्या सर्व कुटुंबीय त्यांचा भविष्य त्यांच्यावर आधारून असते, उपजीविकेचं भविष्य अवलंबून असते. परंतु कारखान्यास वेळोवेळी विनंती करूनही कुठलाही त्यांनी निर्णय घेतलेला नाही. दिनांक 26/9/2017 रोजी निवृत्त कर्मचाऱ्यांनी उपोषणाचे पत्र दिलेले होते. त्याचवेळी तहसीलदार साहेब यांनी कारखान्याच्या पत्रानुसार तुम्ही उपोषण करू नका, उपोषण मागे घ्या आणि तुम्हाला मार्च 2018 अखेर टप्प्याटप्प्याने पेमेंट देऊन तुमचे येणे रक्कम जी आहे ते नील करण्यात येईल असे पत्र आम्हाला लेखी दिलेले होते. त्यावेळी आम्ही कारखान्याचा सभासदांची मुले असल्यामुळं कारखान्याच्या भविष्याचा विचार करून आम्ही आमचे उपोषण मागे घेतले. परंतु कारखान्याने मार्च अखेरी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कुठलेही पेमेंट केले नसल्यामुळे व आम्ही आता ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे आम्हाला आमच्या उपजीविकेचे साधन नसल्यामुळे आम्ही शेवटी मार्च 2018 रोजी दुसऱ्या उपोषणाचे तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेले होते. या निवेदनानुसार आम्ही मार्च 2018 रोजी उपोषणास सुरुवात केली. त्यावेळी कारखाना प्रशासन आणि तहसीलदार यांनी समन्वय घडवून आणला आणि त्यावेळी लेखी पत्र दिलं की तुमचे 15 एप्रिल पर्यंत 50% रक्कम व राहिलेली 50% रक्कम 30 जून अखेर देण्यात येईल असे आम्हाला कळवले. त्यानुसार आम्ही या समन्वयाप्रमाणे या लेखी दिल्याप्रमाणे आम्ही उपोषण मागे घेतले आणि 15 एप्रिल रोजी आम्हाला 50% ऐवजी 45% रक्कम आमच्या बँक खात्यावर जमा केली. यानंतर 30 जूनचा महिना संपला. शेवटी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याचे उपजीविकेचे साधन तेवढेच असते. यामुळे आम्ही त्यांना पत्र दिलं की 9/7/2018 रोजी पत्र दिलं, जरी आम्हास 30 जून तारीख संपलेली आहे, जर वेळोवेळी आम्ही पत्र देऊन सुद्धा आम्हास फायनल पेमेंटची रक्कम मिळत नसेल तर आम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, आमच्या उपजीविकेचे साधन आहे, त्यामुळे आम्ही पुन्हा 30 जुलै रोजी आमरण उपोषण करणार आहोत म्हणून लेखी पत्र दिलं.
तोपर्यंत कुठली तडजोड झाली नाही. दिलेले त्यांचे पत्राचे 30 जूनचे मुदती संपून एक महिना झाला, परंतु प्रशासन आणि तहसीलदार साहेब यांनी आमच्या उपोषणाचा विचार न कुठल्याही विचार पत्राचा विचार न केल्यामुळे आम्ही 30 जुलै 2018 पासून आमरण उपोषणाचा चालू केलेले आहे. तरी आमची विनंती आहे की जिल्हाधिकारी यांना पत्र दिलंय, डायरेक्ट शुगर यांना पत्राने कळवलेले आहे, पुन्हा पोलीस स्टेशन यांना याबाबत आम्ही कळवले होते, परंतु कुठलेही त्यांनी अद्याप आमचा विचार न केल्यामुळे आणि सर्व ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे त्यांची प्रकृती बिघडत चाललेली आहे. आमची एवढीच विनंती आहे की कमिशनर, जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रकरणी याचा विचार करून आमच्या उपोषणामध्ये सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि राहिलेली आमची 55% रक्कम व 15% वाढीव रक्कम एक रकमी मिळावी. रक्कम न मिळाल्यास हे ज्येष्ठ नागरिक उपोषण मागे घेणार नाहीत, एवढीच आम्ही विनंती करतो आणि आमचा सहानुभूती विचार उपोषणाचा विचार करून सहकार्य करावे हीच आमची विनंती आहे.
मित्रांनो, आता जे शिवाजीराव कोंडकर जे बोलले ते अख्खं आयुष्य आपल्या साखर कारखान्यामध्ये मरमर राबवून आयुष्याच्या साठीकडे वळलेल्या माणसानं थरथरत या व्यवस्थेला प्रश्न विचारावा. या सध्याच्या परिस्थितीमध्ये शेवटचे दोन क्षण आयुष्यातले सुखाचे घालवावे म्हणून आयुष्यभर ज्या माणसांनी कष्ट केलं आणि वयाच्या साठीकडे आल्यावर आणि हात थरथरायला लागल्यावर जर व्यवस्थेच्या कानाखाली एवढी मोठी चफराक मारून जर Mohol नगर परिषदेच्या समोर आणि Mohol तहसीलदार कार्यालयाच्या समोर ह्यांना जर आपल्या हक्काच्या पैशांसाठी 3-3 दिवस आमरण उपोषण करावं लागत असेल तर ह्याच्यापेक्षा लज्जास्पद गोष्ट या ठिकाणी कोणतीही नाही. मित्रांनो, ही रक्कम काय त्यांची वाढीव नाही किंवा काय त्यांची स्कीम मधली नाही, ही रक्कम त्यांच्या हक्काची, ही रक्कम त्यांच्या आयुष्यभरच्या घामाची, ही रक्कम त्यांच्या आयुष्यभर त्या कारखान्यामध्ये केलेल्या काबाड कष्टाची आहे. आणि ती रक्कम जर मिळत नसेल तर या व्यवस्थेमध्ये न्याय, या व्यवस्थेमध्ये नीती आणि या व्यवस्थेमध्ये जर चांगल्याची बाजू कुणाची राहिली असेल तर ती गोष्ट मला अतिशय खेदजनक वाटते. मित्रांनो, इतकी वाईट परिस्थिती आपण सतत, एकतर मी कोणताही पत्रकार नाही, मी कोणताही डिजिटल मीडियाचा कर्मचारी नाही, मला कसल्याही प्रकारचा पुढारी होण्याची हौस नाही, पण मित्रांनो हे जर आपण आज नाही केलं, मित्रांनो तुमचे मायबाप सुद्धा असेच कुठेतरी ज्यावेळेस अडचण येईल त्यावेळेस उभे टाकलेले असतील, प्राणांतिक उपोषणासाठी बसलेले असतील. आज जर तुम्ही हे जागरूकतेनं नाही केलं, हा जर प्रश्न तुम्ही सगळ्यांनी मिळून जर व्यवस्थेला नाही विचारला तर ह्यांना न्याय मिळणं कठीण आहे. 3-3 दिवस या वयामध्ये जर उपोषणाला बसत असतील, म्हणजे डॉक्टर मागाशी आले होते, मी त्यावेळेस या ठिकाणी उपस्थित होतो, डॉक्टरांनी वस्तुस्थिती अतिशय भयानक आहे असं सांगितलं आणि ह्यातल्या 2 लोकांना दवाखान्यामध्ये नेलंय आणि त्यांनी तशा सूचनाही केल्या की अजून 1 ते 1.5 दिवस जर हे उपोषण तसंच राहिलं तर ह्यांच्या आरोग्याला धोका पोचू शकतो, यांची तब्येत खालावू शकते आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांचे हक्काचे पैसे त्यांना मिळत नाहीयेत. त्या संदर्भामध्ये दुसरे एक आपलेच कर्मचारी या ठिकाणी आपले 2 शब्द या ठिकाणी मांडतायत.
मी अशोक भगवान गोंडाळ, 1916 मध्ये मी रिटायर झालो. 16 पासून रिटायर झाल्यापासून आमचे कर्मचारी बंधू कोंडकर साहेब, मनेरी साहेब यांनी पुढाकार घेऊन आमच्या मिळणाऱ्या वेतनासंबंधी वेळोवेळी जाब विचारून मॅनेजमेंटला विचारणा केली, परंतु मॅनेजमेंटला कुठल्याही प्रकारचा घाम आलेला नाही. या मॅनेजमेंट जे मेन अधिकारी चेअरमन म्हणून स्वतःला घेतात ते या भीमा सहकारी साखर कारखान्यापासून 200 किलोमीटर अंतरावर राहतात आणि तिथून एकमुखी कारभार पाहतात. त्यामुळे या संचालक मंडळाचा कोणाचाही काय झिरो अधिकार इथं आहे, एकमुखी कारभार आहे. त्यामुळे हे सगळे तुटपुंजे लोक काही करू शकत नाहीत. तरी या गोरगरीब कर्मचाऱ्यांचा पगाराला जबाबदार हे मॅनेजमेंट आहे. आज आमची अवस्था इतकी बेकार झालेली आहे. ज्यावेळी आम्ही 60 वर्षात येतो त्यावेळी आम्ही रिटायर होतो आणि ज्यावेळी रिटायर होतो त्यावेळी आमचे आजार वाढू लागतात आणि वरचेवर आजारानं वाढून आमची परिस्थिती खालावलेली असते. अशा परिस्थितीत आम्ही घाम गाळून आमचे पैसे एवढ्या तुटपुंज्या पगारातून सुद्धा बाकी ठेवलेली असते पाठीमागे आमच्या लेकराबाळासाठी, आमच्या म्हातारपणासाठी, आजाराच्या उपयोगाला येण्यासाठी. त्याच्यावर सुद्धा ह्यांनी गंडांतर आणलं आणि स्वतःला टॉप 1 मधले खासदार म्हणून घेणारे मुन्नासाहेब भीमराव महाडिक आणि त्यांचे संचालक मंडळ हे इतकं खराब निघालं एवढं आम्हाला वाटत सुद्धा नव्हतं. तरी ह्या सर्वांनी आम्हाला आधार दिला. हे आमचे लाळे भाऊसाहेब, लाळे मित्र म्हणून आमच्या या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी आले आणि आम्हाला मौलिक शाब्दिक आधार देऊन आमचं मन उंचावलं. त्याबद्दल आम्ही आमच्या कर्मचारी, निवृत्त कर्मचारी वतीने मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. आणि आमच्या ठिकाणी या ठिकाणी बरेच सर्व प्रकारचे सर्व पक्षाचे पदाधिकारी देऊन आम्हाला आधार देऊन गेले. त्याही सर्वांचे सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्याचे आणि आजी माजी संचालक आमचे आले आणि आम्हाला आधार दिला, त्यांचाही मनपूर्वक आमच्या कर्मचाऱ्यातर्फे आभार मानतो आणि माझे मुलाखत संपवतो.
मित्रांनो, सांगायला मला अतिशय दुःख होतं की ह्यांचे चेहरे बघा, ह्यांची सध्याची शरीराची परिस्थिती बघा. मित्रांनो, आयुष्यभर एखाद्याला एवढं शारीरिक कष्ट केल्यानंतर म्हातारपणाला एवढा संघर्ष करावा लागणं ही खरंच अतिशय खेदाची गोष्ट आहे. मित्रांनो, ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्या मीडिया तर इथं येत नाहीये. तिसरा दिवस आहे हा प्राणांतिक आमरण उपोषणाचा. कोणताही डिजिटल मीडिया येत नाही, पेपरमधल्या बातम्या येत आहेत तर अतिशय त्या तोडक्या येत आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी घडल्यामुळं आज एखाद्या वकील माणसाला किंवा ह्या तरुण, मी या म्हणजे माझे वडीलही शेती करतात, माझा बाप मला ह्यांच्यात दिसतो म्हणून मी आज या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, खोटं नाही सांगत, ह्या फाईल्स बघा, कोणतंही बेकायदेशीर कोणतीही चुकीची गोष्ट यांनी केलेली नाहीये. वेळोवेळी त्यांनी या ठिकाणी या सरकारला, ह्या व्यवस्थेला पत्रव्यवहार करून वेळोवेळी त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि असं असताना सुद्धा प्रत्येक यांच्याकडे पोच आहे, प्रत्येक गोष्टीची यांच्याकडे पोच आहे, परंतु आजही त्यांची प्रशासन दखल घेत नाहीये, आजही त्यांचे अधिकारी दखल घेत नाहीये ना, आजही त्यांचा भीमा सहकारी साखर कारखाना दखल घेत नाहीये. अशीच परिस्थिती सगळ्या शेतकऱ्यांची आहे. मित्रांनो, तुम्हा आम्हाला शहरातल्या सगळ्या लोकांना जगवणारा शेतकरी, तुमच्यापर्यंत दररोज चहामध्ये साखर टाकण्यासाठी आयुष्यभर राबलेले हे सगळे कर्मचारी, ह्यांच्या जर प्रश्नाला आणि ह्यांच्या जर हक्काच्या पैशांना जर न्याय मिळत नसेल तर एक वकील म्हणून किंवा एक भारताचा नागरिक म्हणून आणि एक लोकशाहीची जाणीव असणारा एक माझ्या भारताचा प्रतिनिधी म्हणून मला हे सगळं तुमच्या समोर आणू वाटलं. तुम्ही सुद्धा या गोष्टीकडे जास्तीत जास्त गांभीर्यानं पाहावं. तुम्ही सुद्धा या गोष्टीकडे जास्तीत जास्त तुम्ही कसं पोहोचवू शकाल, कोणाकोपऱ्यामध्ये जेवढ्या लांब लांब तुम्ही नेऊ शकाल तितक्या लांब न्यावं. ह्याच्यामध्ये कुणाचाही स्वार्थ नाही, ह्यांचं आंदोलन कोणत्याही पक्षाचं नाही ना कोणत्याही पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नाही. ह्यांचं आंदोलन आहे ते या व्यवस्थेच्या विरोधात आहे. ह्यांचं आंदोलन आहे ते आपल्या हक्कांच्या पैशासाठीच आंदोलन आहे. आणि ह्यांना जर ह्यांच्या हक्काचे पैसे मिळत नसतील तर लोकशाही भारतामध्ये राहणाऱ्या ह्या नागरिकांचा हा पराभव असेल, हा तुमचा पराभव असेल, हा माझा पराभव असेल आणि हा या सगळ्यांचा पराभव असेल. या सगळ्यांचा पराभव जर टाळायचा असेल तर भीमा सहकारी साखर कारखान्यानं त्वरित या सगळ्यांची ग्रॅच्युइटीची रक्कम आणि 15% पगारवाढीचा फरक या ठिकाणी जेवढ्या लवकर देता येईल तेवढ्या लवकर द्यावा. जर परिस्थिती हाताबाहेर गेली तर ही प्रशासन व्यवस्था, हे पोलीस प्रशासन, भीमा कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि एकंदरीत हे सगळे कार्यकारी मंडळ ह्याला जबाबदार असेल. मित्रांनो, तुमच्या सोबत या सगळ्या गोष्टी मांडू वाटल्या म्हणून ह्या मांडलेल्या आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने ह्याची दखल घेऊ शकता, तुम्ही ईमेल करू शकता कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटला, तुम्ही सहकार आयुक्तांना पत्र पाठवू शकता, ईमेल करू शकता. कोणी जर जागृत मीडिया असेल एखादा डिजिटल मीडिया, तर तो डिजिटल मीडियाही याची दखल घेऊ शकतो. त्यांच्या आयुष्याची कमाई त्यांना मिळवून देण्यासाठी तुम्हाला आणि मलाच यांना मदत करावी लागेल आणि आपण ते आपलं कर्तव्य निभावू. आपण आपल्या मायबापासाठी, आपल्या दररोजच्या चहामध्ये साखर पडण्यासाठी राब राब राबलेल्या ह्या साखर कारखान्यांच्या कर्मचाऱ्यासाठी आपण सगळे एकजुटीने उभे राहू अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्यांना एकदा नम्र आवाहन करतो सगळ्या व्यवस्थेला की लवकरात लवकर हा प्रश्न तडीस न्या आणि जेवढ्या लवकर हा प्रश्न सोडवता येतोय तेवढा सोडवा. भीमा सहकारी साखर कारखाना निवृत्त कर्मचाऱ्यांचा, भीमा सहकारी
Bhima सहकारी साखर कारखाना निवृत्त कर्मचारी संघटनेचा हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, हम सब एक है, हम सब एक है.
घेतल्याशिवाय राहत नाही. हम सब.